नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. Thackeray नंतर खासदारांची गाडी अडवली. मित्र, उद्धव साहेबांच्या सभेला वाशीम येथे उद्धव साहेबांच्या सभेला खासदार संजय भाऊ देशमुख जात असताना पोलिसांनी गाडी अडवली. त्या समय खासदार संजय भाऊ देशमुख पोलिसावर चांगलेच संतापले.
कॅनवा गेल्यानंतर खासदाराची गाडी आहे, खासदाराची गाडी येऊ द्यायला काय?
साहेब, तुम्ही आतमध्ये होते ना, तुम्ही गाडीत गेले म्हणून आपण गाडी थांबवली.
अरे पण गाडी थांबवली तर आता कॅनवा गेल्यानंतर येऊ द्यायला काय हे झालं? तो आमचा PS सांगून राहिला तरी तुम्ही हे पहा, जास्त मुजोरी करू नका.
नाही, नाही, गाडी लावून ठेवली होती ना आपण.
नाही, एकदम बिलकुल पद्धतशीर. तुम्ही झेंडा उठून घ्या म्हणते. हे बस.
आम्ही असं म्हटलं.
तुम्ही भाषा बराबर वापरायची.
मी हे शब्द हे मला
एका लाईन न राहायचं. हे जमणारच नाही. मध्ये बोलायचं.
चालेल साहेब, जरा सॉरी.
नाही, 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 दुसरं कोणी म्हटलं असतं ठीक आहे. माझी
हे शब्द मी वापरत नाही.
यावरून असं दिसत आहे मित्र, हे जुलमी सरकार आहे, जुलमी सरकार. आमचे पूर्वज म्हणतात इंग्रज सरकार पुरलं होतं, परंतु हे भाजप प्रणित सरकार, भाजप धार्जिनी सरकार हे पुरलं नाही. यावरून अशी चर्चा चालू आहे मित्र की हा सरकारचे बुडतीचे पाय डोहाकडे जात आहे. हा शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवार सरकार, या सरकारचे बुडतीचे पाय डोहाकडे म्हणल्यानंतर यांचे दैनंदिन झालेले आहे. यांनी किती केले प्रयत्न केले, वणीमध्ये उद्धव साहेब ठाकरेंची गाडी तपासली, हेलिकॉप्टर तपासलं, त्यानंतर उद्धव साहेबांची सभा दारव्यानंतर वाशिम येथे असताना यवतमाळ वाशिमचे खासदार संजय भाऊ देशमुख यांची गाडी अडवली. परंतु खासदार संजय भाऊ देशमुखच्या नादाला लागणारं हे सरकार संजय भाऊ देशमुख जुमानणार नाही हे तुम्हाला. महाविकास आघाडीचे खासदार आहेत ते, त्याला संजय भाऊ देशमुख म्हणतात. या सरकारला जुमानणार नाही आहे तो. त्यांच्या पूर्वजांनी इंग्रजाला भगवलेला आहे, परंतु तुम्ही नाही. म्हणून खासदार संजय भाऊ देशमुख पोलिसावर संतापताना आपल्याला दिसत आहे मित्र. अखेर खासदार संजय भाऊ देशमुख उद्धव साहेबांच्या सभेला पोहोचलेत वाशिम येथे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra.